नमस्कार, Real Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा जी आर काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रति माननीय मंत्री, महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय. विषय: अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत. महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे खालील निवेदन करीत आहोत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीसाठी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते पंचवीस एक दोन हजार चोवीसपर्यंत प्रदीर्घ कालावधी झाला होता. या संपाची तडजोड करीत असताना माननीय मंत्री महोदयांनी आशा स्वयंसेविकांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय कॅबिनेटमध्ये झाल्यानंतर लगेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा प्रश्न कॅबिनेटसमोर मांडण्यात येईल असे आश्वासन दिले होते. त्याचा उल्लेख दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या मीटिंगच्या इतिवृत्तात नमूद करण्यात आला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ देण्याबाबत ताबडतोब प्रस्ताव तयार करून आचारसंहितापूर्वी मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात यावा. वरील संपाची समाप्ती झाल्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस व दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीसच्या उन्हाळी सुट्टीचे समावेश संपकाळाच्या दिवसात करून संपकाळाचे मानधन देण्याबाबत ठरले होते. त्यानुसार संपकाळाचे मानधन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना द्यावे ही विनंती. आपले विश्वासू एम ए पाटील, दिलीप उटाणे, शुभा शमीम, भगवान देशमुख, कमल परुळेकर, जयश्री पाटील, जीवन सुरडे.